विम्याच्या बाबतीत सुद्धा सरकारनं फार अवसान घातकी निर्णय घेतलाय राज्याच्या समितीमध्ये मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री कृषी मंत्री, मंत्री, मंत्री। यांनी जे एक्सेस रेनफॉलचे ट्रिगर होते म्हणजे जास्त पावसाचे ट्रिगर होते आता असा पाऊस झाला आपली सगळी मंडळ अतिवृष्टीमध्ये आहेत आपल्या शेतकऱ्याला अँगल कॅम्प मध्ये फोटो काढून पंचनाम्याच्या साठी कंपनीला त्या ठिकाणी विमा द्यायला बाध्य करता आला असतं पण राज्य सरकारनं हा नियमच त्या ठिकाणी काढून टाकलाय हा ट्रिगरच काढून टाकलाय आता तुमचा विमा हा पीक कापणी प्रयोगावर येणार आहे आणि मला वाटत पीक कापणी प्रयोग आज अशी अवस्था आहे मसुल हे तुमचे कृषी सहाय्यक आहेत का कृषी कृषी साहायक मॅडम तुमच्या मंडळाचं किती आहे उंबरटा उत्पन्न मला वाटत नाही सात क्विंटल एक तरी सात क्विंटल जर असेल त्याच्यापेक्षा कमी असणार आहे पण हेक्टरी सात क्विंटल असेल तर अडीच सात क्विंटल मागेले अडीचशे अडीच बरं सात क्विंटल मागे अडीच करा, करा। म्हणजे एक क्विंटल सातशे पन्नास किलो सोयाबीन जर निघालं म्हणजे दीड क्विंटल दीड क्विंटल जर सोयाबीन अकरा निघालं तर विमा आम्हाला उंबरता उत्पन्नापेक्षा उत्पन्न कमी या ठिकाणी आलेलं नाही म्हणून आम्हाला विमा मिळणार नाही सगळ्यात मोठा अन्याय मला असतो राज्य सरकारनं आज सरकार या शेतकऱ्यावर केलाय सगळ्यात मोठा हातभार आणि मदत शेतकऱ्याला विम्याच्या माध्यमातून मिळू शकली असती आज सरकारच्या ह्या निर्णयामुळे या ठिकाणी तोंडाला पानं पुसायचं काम शेतकऱ्याच्या ह्या विम्याच्या निर्णयामुळे झालाय आणि साहेबांनी आणि आम्ही ती सुद्धा मागणी कृषी मंत्री महोदयाकडे केली आहे की, की तुम्ही ही जी ट्रिगर आहेत पावसाचे ती ट्रिगर पाहिजे